DarpanNewsच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. माननीय नामदार हसन मुश्रीफ, माननीय नामदार प्रकाश आबिटकर यांची Maharashtra राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय शाकीर राज महम्मद पाटील साहेब, कोल्हापूर लोकसभा सहसंपर्क प्रमुख, शिवसेना शिंदे गट, माननीय शाकीर पाटील युथ फाउंडेशन, तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. ज्येष्ठ पत्रकार गूरूबाळ माळी यांना जीवनगौरव पुरस्कार जाहीर. 12 जानेवारीला अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठाच्या सभागृहात मान्यवरांच्या हस्ते होणार पुरस्काराचे वितरण. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न Kolhapur district reporters welfare association कोल्हापूरच्या वतीने मराठी पत्रकार दिनानिमित्त देण्यात येणारा यंदाचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक आणि महाधुरळा या चॅनलचे संपादक गूरूबाळ माळी यांना जाहीर झाला आहे. पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी अतिग्रे, तालुका हातकणंगले येथील संजय घोडावत विद्यापीठाच्या सभागृहात सकाळी 10 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित केला आहे. पत्रकार माळी हे गेले 33 वर्ष वृत्तपत्र क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांना जिल्हा व राज्य पातळीवरील अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यांनी विविध विषयावर 12 पुस्तके लिहिली असून पश्चिम Maharashtra तील राजकारणावर विपुल लेखन केले आहे. शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, उद्योग, सहकार या सर्व क्षेत्रात चौफेर लेखन करणारे पत्रकार म्हणून ते परिचित आहेत. त्यांच्या प्रकाशित ग्रंथांना 20पेक्षा अधिक पुरस्कार मिळाले आहेत. राजकीय विश्लेषक म्हणून परखडपणे मत व्यक्त करणाऱ्या माळी यांचे अनेक राजकीय अंदाज तंतोतंत खरे ठरले आहेत. त्यांच्या वृत्तपत्र आणि सामाजिक क्षेत्रातील कामगिरीचा गौरव करण्यासाठी त्यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.